महाराष्ट्रातल्या याद्यांमध्ये 96 लाख खोटे मतदार, राज ठाकरेंचा खळबळजनक आरोप. तर मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका घेऊ देणार नाही, सरकारला इशारा. निवडणूक आयोगावर आरोप करण्यासाठी राज ठाकरेंनी लावला मोदींचा राज्यातील सत्ताधारी आमदारांचा व्हिडिओ. तर पराभव दिसत असल्यानं रडीचा डाव, भाजपचा पलटवार. बोगस मतदार याद्यांविरोधात सर्वपक्षीय विरोधक एकवटणार. येत्या 1 नोव्हेंबरला मुंबईत विराट मोर्चा काढणार. शनिवारवाड्यातील नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. भाजप खासदार मेधा कुलकर्णींच्या नेतृत्वात शुद्धीकरण, तर वाड्याबाहेरील मजारीवर भगवा. कुणाला खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवून देऊ, उदय सामंतांचा राष्ट्रवादीवर निशाणा. तर स्थानिक स्तरावरची वक्तव्य गांभीर्यानं घेऊ नका, प्रफुल्ल पटेलांचा सल्ला.